चला मित्रांनो, आपल्या गावात आज पालखी आलेली आहे, म्हणजे आमच्या गावात आज पालखी आलेली आहे. तर आता आर्याला आणि आण्वीला घेऊन चाललोय पालखीमध्ये. बघूया त्यांना आता काय काय घ्यायचं, काय काय घ्यायचं तुम्हाला. भांडी घ्यायची खेळाय, भांडी, फुग, जेसीबी, ट्रॅक्टर हम्म घ्यायचा. चला ए हाताला धर माझ्या, गाडी येते ते. चल चिव पुढं. चिव तुला सँडल घ्यायचे का? हा हिच्या मापचं आहेत का सँडल? बारका होईल होय, बारका इथं. चिव घालून बघ बर, नाही बसत, बारका होतंय. परत चला ही परत रुसल ना. चल चिव पुढं बघू, हा पुढं बघू तिकडं चला. आणि तुला असलं घ्यायचं? हो कितीला आहे फुगा? कोणता? ही. आणि वरला? आणि वीसला आहे काय? काय पाहिजे? दोन फुगा द्या. मला गजरावाला होता की कुठे गेलं नाही. ए घे
हे का धरा.
आणि घे तुला एक.
खाली ठोको ना, ऊपर रहने को खाली मार ना,
बस का? ही नाही का?
खाली नको वर असं खाली आपट आहे करा.
ही कितीला आहे मग?
कोणसा वीस वाला है वो.
एक द्या. हम्म. बस का? मारते तशा काय ग? मग चला घरी चल. इद्या फुगा द्या दोघींचं इकडे. मग फुगा दे इकडे पुढशील तू. ए काय करते ग? फक्त तुला गजर आणलेत.
अरे वा वा वा, मस्तच.
हम्म
Thank you thank
काय वास घ्यायला आणले तर काय?
किती लावा एवढा?
पन्नास रुपयाला सहा.
हे सहा हजाराच आहे काय?
हम्म उरक लवकर, पालखी जाईल.
कसे कसे आकार घालते आता.
तुझं आवरण्यात टायमिंग जाईल.
किती किती आता वाजले ते किती? हा अकरा जाते पालखी.
साडेआठ पावणे नऊ. पण मी काय उरकणार नाही म्हणा लवकर.
उरकाय लागली दिसतंय ना. स्वयंपाक केला, वरकरांना जेवू घातलं, कपडे धुतली.
हम्म चांगलं केलं मग.
वरकर किती नटून गेली माहित आहे ती.
हम्म अगं फुगं दोघींना आणलं दोन आणि एक आणवीचा फुटलाच.
फोडला आता टिकतंय, टिकत नाही.
हम्म कुठं आहे ते पोरी बघू. ये बाळा इकडे चल, आणखी डबल जाय जाऊ. उडव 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 बरं बघू. तसं नसतं बाळा. हा छानच. ये ग बाळा तुझं उडवलं. हा उडव बरं आणखी एक बरं. एकच रे थोडंच आणखी उडव. हा उडव. आणि मी तुझं हे भिंगू का भिंगरी? चिवची भिंगतच नाही रे. हाय नाही बाळा? एकच का? भरपूर आतमध्ये घालायचं आणि उडवायचं का सगळं बाहेर काढ. बाहेर काढायचं सगळं आणि फुकायचं. हा बाहेर काढ सगळं. फुक फुक. हम्म तसं.